हे पहा मैत्रिणींनो, आज आपण प्रवासात जाताना जेव्हा चपाती आपल्याला बराच काळ मऊ हवी असते तेव्हा काय करायचं, त्या पद्धतीचं आपण कणिक कसं मळायचं ते आज बघणार आहोत. कणिक तसं जनरली सगळ्यांना छान मळता येतं, परंतु आपण थोडीशी एक लाईट वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर बघा, इथं मी मीठ आणि पाणी थोडंसं एकत्र करून घेतलं आहे. जनरली आपण असं घ्यावं जेणेकरून मीठ व्यवस्थित पांगतं, खूप नाही, थोडंसं टाकायचं. यामध्ये आपण आता थोडंसं दूध टाकूयात. ठीक आहे, दुधाने काय होतं, चपाती बराच वेळ टिकते आणि मऊ पण राहते. तर बघा, मी यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आता आपण यामध्ये कणिक टाकून घेऊयात आपली ही कणिक ह्याच्यामध्ये. ही बरोबर एक 4 चपात्या, 4 ते 5 चपात्या होतील एवढी ही कणिक आहे. ठीक आहे, आता ही मी मळून घेते. तर तुम्ही पाहू शकता, आपण अशी थोडी थोडी वरती पाणी आणि दुधाचं मिश्रण घेऊन ती मळून घ्यायची आहे. मी तुम्हाला हे मळून दाखवते. मळून घेते. थोडं खूप जास्त टाईट नाही करायचं, थोडासा पाण्याचा शिंतोडा मी इथं देते. तर आपण आता हे छानसं असं मळून घेऊयात एकदम मस्त. खूप जास्त कडक नाही करायचं आणि खूप जास्त मऊ पण नाही ठेवायचं, मीडियम कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता आपली कणिक छानपैकी मळून झालेली आहे. फारशी काही लांब लागत नाही, एवढी प्रेस झाली पाहिजे अशा पद्धतीने. याला आपण थोडंसं तेल टाकूया. ठीक आहे, जास्त नाही टाकायचं, जेवढं प्रमाण आहे त्या हिशोबाने तेल टाकून आता मी पुन्हा एकदा ही मळून घेते. अशी ही कणिक मळून झालेली आहे आणि एवढी प्रेस झाली पाहिजे. ठीक आहे, एवढ्या पद्धतीनं असं सहज, खूप पुरुष नाही. आता आपण ही काय करू, एक 10 मिनटं झाकून ठेवूया, त्यामुळं छान ते मिळून येतं आणि चपात्या आपल्या मऊ होतात आणि पटापट होतात. बघा, इथे आपण तवा तापत ठेवला आहे. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला अशी सांगायची होती की आपण चपातीच्या डब्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये कागद ठेवला जातो. तर पहा मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे काही कॉटनचे ड्रेस असतील तर तुम्ही त्याच्या ज्या ओढण्या आहेत त्यांचे असे पीसेस करून तुम्ही ह्या चपातीच्या डब्यामध्ये वापरू शकता. आणि यानं काय होतं ना, चपाती मऊ राहते, त्याला फारसा कागदाचा वगैरे वास लागत नाही, साई वगैरे पोटात जाण्याची काही भीती आपल्याला राहत नाही. तर या पद्धतीनं तुम्ही असं ठेवलं तर चपाती तुमची छान मऊ राहते. तुम्ही करून बघा. जवळजवळ 2-2 दिवस उन्हाळा असला तरी चपातीला बुरशी लागत नाही, स्पेशली जेव्हा आपण असा डबल लेअर कॉटनचं काहीतरी ठेवतो. तर यासाठी तुम्ही रुमालही वापरू शकता आणि आपल्या कॉटनच्या ओढण्यांचाही वापर करू शकता.
ही टिप छोटीशी आहे, कदाचित सर्वांना माहिती असेल, पण ती फार महत्त्वाची आहे. त्यांना घडीची चपाती वगैरे फारशी करता येत नाही, त्यांना शिख्यांसाठी एक छोटीशी आयडिया. तुम्ही असं पोटातनं थोडंसं तेल लावा, म्हणजे अगदी न दिसेल एवढं. आणि आपण हे बघा, यामध्ये अर्ध डीप करायचं आहे आणि याला मध्ये असं फोल्ड मारायचं आहे आणि अशी छानशी घडी करायची आहे आणि दोन्ही बाजूंनी ते असं फिरून आपल्याला आता ते लाटायला घ्यायचं आहे. ठीक आहे, लेअर सुटतात. मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं, नवशिक्या मुलींसाठी खूप छान आहे. ही आपण छानशी लाटून घेऊया. कडाकडाने लाटायची आहे ती, म्हणजे ती छान अशी मऊ होते. त्याला हे पहा, ठीक आहे. तर आता आपण याला तव्यावर टाकू. हे पहा, छान त्याला थोडीशी अशी होऊ द्यायची आपल्याला.